नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जी पी सिंग यांची सी आर पी एफ प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आसाम मेघालय कॅडरचे एकोणवीसशे एक्क्याण्णव बॅचचे I P S अधिकारी ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची तीस नोव्हेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत सी आर पी एफचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. त्यांनी यापूर्वी आसामचे पोलीस महासंचालक म्हणून काम केले होते आणि सी ए ए विरोधी आंदोलनादरम्यान त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. लक्षात असू द्या मित्रांनो. त्यांनी अनिश दयाल सिंग यांच्या जागी वितुल कुमार यांच्याकडे अंतरिम कार्यभार सांभाळला आहे. चालू घडामोडीशी निगडीत दुसरी महत्त्वाची माहिती, उत्तराखंड मंत्रिमंडळाने समान नागरी कायदा म्हणजे संहिता नियमावलीला मंजुरी दिली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. उत्तराखंड मंत्रिमंडळाने राज्यात you see C लागू करण्यास मंजुरी दिली आहे. उत्तराखंड राज्य मंत्रिमंडळाने युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे you see C मॅन्युअलला मान्यता दिली असून राज्यात त्याच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. समान नागरी कायदा हे सुनिश्चित करण्याचा प्रयत्न करते की सर्व नागरिक वैयक्तिक संबंधाच्या बाबतीत समानता आणि न्यायाला चालना देणाऱ्या समान कायद्याद्वारे शासित आहेत. चालू घडामोडीशी निगडीत तिसरी माहिती, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. टेक अब्जाधीश, कॅबिनेट नामांकित आणि माजी राष्ट्रपती सर्व यू एस कॅपिटलच्या रोटुंडामध्ये समारंभात होते. अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे अभिनंदन केले आहे. ही होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.